Raj Thackeray हे हिंदू विरोधी आहेत. उत्तर भारतीय विकास सेनेचे अध्यक्ष Sunil Shukla यांनी राज ठाकरेंवर हे आरोप केलेत. मनसेची मान्यता रद्द करावी, राज ठाकरेंवर कारवाई व्हावी, सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्यात आली आहे. सुनील शुक्लांनी निवडणूक आयोग आणि गृह मंत्रालयाला पत्र लिहिलंय.
Maharashtra त राहून छत्रपती शिवाजी महाराजांचा हिंदवी स्वराजचा अपमान पण तुम्ही करतायत. मराठा आरक्षणाला तुमचा सपोर्ट नाही. राजसाहेब ठाकरे, आपण केवळ उत्तर भारतीय नव्हे, मराठी लोकांचा पण विरोधक आहे. आम्ही तुमचा विरोध करतो, निंदा करतो आणि सुप्रीम कोर्टमध्ये तुमच्या विरुद्धचा आदेश आणणारच आहे.
Zee चोवीस तास.